पप्पा पप्पा आता आला काय कामावरनं तुम्ही?
कामावर कुठे गेलोय आज मी? घरीच होतोय. आता गावात गेलो तो दुसरं माझं काम होतं म्हणून गेलतो.
अगं, काळ्या पिशवीत काय आणलं या?
काळ्या पिशवीत म्हणजे तुम्हाला माहित नाही काळ्या पिशवीत काय असतं?
हा तुम्ही बघितलं होती, काय आणलंय?
टिफिन बॅग आहे. तुला काय माहित आहे हे काय?
कोथमीर.
काळ्या पिशवीत काळी पिशवी आणली.
काय आहे त्यात?
वांगी.
मग कोथमीर कशाला लागते वांग्याला?
वांग्याला भरीत करायला लागतं त्याच्या वरनं टाकायला.
हा हा असं वे.
हा बघ वांगी ती का काय आहे.
हा नाही नाही
होय. हा गावरान कोंबडी आणली, गावरान
नटली नटली तनी तनी नटली. तनीच्या मनासारखं झालं आज.
गावरान कोंबडी आणली गावरान. असाच तुम्हाला बेत करून माझ्या हातात चारतो का नाही? हा मग म्हणलं पाहिजे पप्पा हातात कालवणच खायचंय मला रोज कामाला लावून आपण. हो
हा
पडायला लागली कोथमीर मी खाली.
हा पडू द्या पडू द्या का एक नंबर. चला घ्या, चला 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 सोडा त्याला काय लावायचं लावतो आता.
चला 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 चला
खस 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 खस.
हा.
चल चल चला. आता तुम्हाला असा घरघरीत बेत करून चारतो का नाही गावरान कोंबडीचा माझ्या हाताचा रस्सा करून असा बेत चारतो.
चला मग आवरून घ्या पटापटा.
हा आता ह्याला आता खस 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 मीठच चुळतो.
धुवायचं नाही त्याला?
हे धुवायचा मीठ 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 हळद. हा
हा मग तीच की.
बर लावा लावा लावा.
लावतो खस खस खस. आता काय बायांनाच काय लय येतं काय?
हा
मी पण बघा आता कसं करून दाखवतो तुम्हाला बेत.
हा
हा
काय तुझ्या पुढं पुढं जा. हा चला
आणून ठेवलं या त्याला कोण मीठ हळद लावायची बरं? आम्हाला भुका लागले त्या की
काय आता खस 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 मीठ लावतो म्हणलं की तुम्हाला.
मीठ लावतो.
हा ना ना चल चल मोठं मीठ घे चांगलं एक दीड किलो.
दीड किलो काय तोंडात घालायचं नाही काय मटण?
मायला असा बनवतो का कसा आहे तुम्ही खाल्लं नाही पाहिजे म्हणजे खाल्लं पाहिजे.
हा म्हणून खाल्लं नाही पाहिजे.
हम्म
म्हणजे आम्हाला काय न खायचं विचार आहे का तुमचा?
तर तुम्हाला वाटतं काय तुम्हाला लय येते.
हा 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 लय टाकू नका,
हा आता बघा हे असं हे असं टाकायचं मोठं खडं जरा काय नाही होत असं. हा बस एवढं टाकायचं.
बस झालं. जरा हळद
एवढं म्हणजे कसं माप नाही, मी अंदाजेच बनवत असते. टाका ह्याच्यावर फिरवा, टाका थोडी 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 टाका थोडी टाका.
चोळा आता.
मला वाटतं बायकांना आम्हाला येते, अरे आम्हाला येत नाही रे तवा.
आता आज तुमच्याच हातचं खायचंय मटण आता आम्हाला.
बरं असं वाटतं का देशी?
मटण नाही, देशी कोंबडी आणली तुळशी कोंबडी.
हा देशी कोंबडी आणली जरा चिकन काय आपण लयशी खातो कावा कावा.
आता पप्पा आले ते खरं, आता मीठ ही लावते ते बघू म्हणलं आता कसं टेस्ट कसली येते त्या मटण.
पण नाही
हा मी दोन्ही हाताने सोडत
पप्पाच्या हातचं कालवण खाल्लंय का तुला?
नाही हो बा,
नसतो बरं का,
हा
नाही कधी
लय असल्यावर.
आज बघा आता पप्पाच्या हातचं मटण खाऊन.
खाल्लं मी तर.
हा
काय माहिती कसं होतंय आता.
कोंबडी बनवतो का नाही, कोंबडी वरडतच आली पाहिजे पातेल्यातनं बाहेर.
<laughs>
मी दोन हाताने सोडत नाही, लय असल्यावर सोडतो असं दोन्ही हातानं. पण आता कसं आहे लय हात भरवायचा नाही म्हणजे आपलं असं हे बायांचं लय असते, असंच केलं नाही तसंच होत नाही. आता कसं होत नाही ते मी बघतो जरा. चला आता असं टाकतो तेल. आता हे बायका लय तेल घालवते पण कमी तेलाचं जरा करतो बघा, तेलकट चांगलं नसतं.
हम्म
आता काय झालंय बाहेर पाऊस आल्यामुळे जरा चूल भिजलंय, सगळंच भिजलंय, तिथं काय पेट नाही म्हणून आता हे आता हे ह्यांना गॅसवरच करतो. कोणाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो चुलीवरचा दणका कसा असतो ते, पण आता हे जरा गॅसवरच दाखवतो.
होय वा, अहो कमी कमी म्हणताय बघा, अर्धी किटली तुम्ही बाटल्यात ओतली या.
आधी किटली नाही बघ का कमी करू अजून, नाही तर मला नाव ठेवू नको.
हा हा उगं काय हाय म्हणून नाव ठेवू नको.
हां चला करतो राही, चला ठेवा बाबा बायको आहे चांगली. हां सोडून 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 देतो सोडतो. हां तेल गरम झाले असं थोडा थोडा धूर निघला वाटायचं, तेल तापलं ह्याला म्हणायचं व्यवस्थित. बघा असं असं उडतं. आता बायकांचं असतं माहिती पण आपण पण बनवत असतो खासाकच. झालं तेल पोळलं नसतंय मला, मला वाटेल पोळले.
कळलं का?
हां तुम्हाला वाटलं पोळले, पोळलं नाही, पोळलं म्हणून मागं सरलं तो लगेच.
आता काय आमच्या पातेल्याला सगळं नाही बघा आता.
हां पातेलं पडते थोडं बारीक रस्त्याला, पुन्हा करतो जरा वेगळं पद्धतीनं.
हे असं टाकून घेतले, त्याला वापरलेलं शिवाय आता ह्यात पाणी अजिबात वाचायचं नाही मित्र हो. हां पाणी वाचा आता मित्र, ह्याच्यात पाणी अजिबात वाचायचं नाही.
तेल
ते हलवून सगळे तेल तापलेलं आहे, तेल तापून ह्याच्यात टाकलंय, ते असं झालेलं आहे. त्याला नुसतं असं झाकायचं आहे, असं झाकायचं आहे. अजिबात ह्याला आता काय जरा वेळ उघडायचं नाही, चांगलं पाणी सुटतो.
हा
आता एक तांब्या पाणी ओतून घेतलं ही. हां असं आणि असं बास. ह्याला जरा उकळी आली काढायचं, पाणी वाचायचं नाही लगेच. तर जरा त्याचं साईडला ठेवायचं पाणी घेतलेलं गरम. हे मागचं सांडल. हां पाणी लगेच वाचायचं नाही, तर एकदा परत एकदा हलवून घ्यायचं असं.
मागच आहे.
जरा लालसर सारखा मटणाला बसल्याशिवाय असं शिजणार नाही. पाणी ओतलं की जरा तरी काहीतरी येत असं दाढून येतं मटण, शिजत नाही, तुटत नाही. म्हणून हे एकदा असं एकदा हलवलं, पाणी सुटले बाबा असं मिठाचं पाणी. तवर इकडे जिवाळ्या चाटायला लागली, पण तर लगेच झाकून टाकतो.
उरका लवकर, भुका लागली त्या माणसाला वासानच.
हां तेच वासानं लगेच ह्यांना जिवाळ्या चाटायला लागले, लगेच झाकतो बाबा. चला आता थोड्या वेळ बस आता शांत. चला थोडं जरा शिजू द्या, मग बघतो तुम्हाला देतो लगेच तयार. हा नंतर एकदा कढईत तेल टाकून घ्यायचं.
आता त्यात काय करायला लागलं तेल टाकून?
आता हे मसाला भाजून घ्यायचा जरा, गिरवी केलेला मसाला कच्चा असतोय, आधी मी टाकत नाही मटणात, तरी असं थोडं थोडं तेल वाटायचं आहे, असं जबरदस्त बनवायचं आहे कडक मसाला.
हम्म. हम्म.
मसाला असा खरपूस कसा भाजतो बघा आता, काय बायकांना लई येतोय होय. कुठे ठेवलाय मसाला आहे का?
हाय की
बरं आता ह्यात भाजून झाले, त्यात पीस शिजले ते. तर आता ही ह्याच्यात असं टाकायचं वल्ला जे आहे ते वल्ला मसाला, म्हणजे तुम्ही काय गिरवी कराल ते तुमच्या तुमच्या पद्धतीने, ते आमच्या पद्धतीने असं आहे. काही ओला असल्यामुळे जरा तेल आंबा उडण्याचा शक्यता असते. हो लगेच गरम झालं. आता बघा ही मंद आजची चालू आहे. ह्याच्यावर असा खरपूस असा मसाला भाजून घ्यायचा हलवून, असा लई लागू द्यायचा नाही खाली, तेल पण लई टाकायचं नाही,
तेल नाही टाकलं भाजायचा कसा मग?
पण थोडंसं ह्याच्यावर करायचं. त्यात खोबरं असतेच की, खोबऱ्याचं चालतंय, साईडनं असं हे होतंय, घ्यायचं.
होय होय. हम्म.
तर चला भाजतो आता. तर चला आता वाई लालसर असं व्हायला लागले गिरवी, म्हणजे बाकीची पेस्ट ही केलेली आहे कांद्याची, लसणाची, कोथिंबीरीची. तर आता बाकीचा आता मसाला आणलेलं थोडं थोडं आपल्याला म्हणजे त्याच्याप्रमाणे टाकून घ्यायचं.
सुहाना मसाला घ्या, सगळा टाका आता.
हां सुहाना मसाला सगळा टाकायचा आहे. एक पुढे आहे, पाचवाले का दहावाले, पाचवाले आहे, त्यामुळं काय ह्याला काय एवढा फरक पडत नाही मसाल्यानं.
पाचवाली आणली
म्हणजे मला बी बऱ्यापैकी माहिती आहे ह्यातलं, पण आता लय दिवस झाले विसरले तरी पण आता बघा कसं बनवतो.
तरी पण तुमच्याच हातचं खायचंय आम्हाला.
हां तेच की, खायचं तर आहेच, लय दिवस झालं.
लय दिवस झाले वा खाऊन तुमच्या हातचं.
हे कसं आहे, चपण्या हाताची चव आहे व उजव्या नाही, हे माझा हे चपणा हात असल्यामुळं तुम्हाला आता अवघडल्यावर वाटत असेल बायका माणसांना, पण माझं मला काय नाही सवय झाली चपण्या हाताची.
खटा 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 करून ते पातेलं कडे राहत नाही आता.
खटा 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 खटा. हां आता ही आंबारी आहे लाल जरा तरीची, थोडीशी टाकायची.
हा थोडीशी टाक.
अ, जास्त टाकू नका.
लय तरी बार आपल्याला खायचंच नाही, पोटाला त्रास होतो तरी बाज खाल्ले, पण चांगलं खायचं, व्यवस्थित खायचं.
होय होय.
आता ह्या ह्याच्यात पीस आहे तर हे असं झालंय. आता ह्या ही जर ह्याच्यात जर तेलाचं प्रमाण कमी वाटायला लागलं, करपायला लागलं, तर ह्याच्यावर असं थोडं थोडा रस्सा आहे ना तेलाचा, नाही नाही हां तेलाचा रस्सा आहे ना त्याच्यात सोडायचा, असं तेलाचा रस्सा असा सोडायचा ह्याच्यात.
थांबा उचलते मी.
तर आता ह्याला मग हे लागत नाही खाली बघा, टाकलं ते असं टाकले जरा ह्याला.
होय होय होय, लय भारी वाशा लागलाय अहो.
हां हां वास येणारच की, बनवलंय कोणी आज करपूस तुम्हाला असं बाजा येत नसतंय, असं हलवून तुम्ही ठेवणार आणि बाय मी असं केलं आणि बाय मी तसं केलं आणि असं बनवलं का चांगलं झालं का, जवळ खास तोवर पाक त्याला चांगलं झालंय का चांगलं झालंय का, आता बोला येत नाही काय नाही, चांगलं झालं.
तुम्ही. हा हा हा. होय होय. बरं आता बघू की तुमच्या हातचा आता.
बघा असं अजिबात लागणार नाही खाली हो बघा तुम्ही.
हा
हां बरं का, तिखट एवढंच घेतलंय कारण कसं आहे आम्हाला तिखटाची लई सवय नाही, जे त्याच्या पद्धतीने जे त्यांनी तिखट टाकायचं असतंय, नाही कोणाला आवडतंय कोणाला नाही आवडतं, नाही तर कसं आहे जेवण पूर्ण होत नाही हो, तिखट लागायला लागले खात नाही ती. एवढंच आपलं तिखट मापात टाकले, पोरं काय खाणार नाही तिला तिखट सवय नाही, मी पण मला पण सवय नाही तरी दार आणि तिखट दार लई असं मसालेदार नाही खात आपण, मी असं टाकलं एवढ्यात आपलं त्याचा कार्यक्रम ओकेच होतोय बघा. पार्ट्या लय बनवल्या हो पहिल्या, पण आता कसं आहे हां पण आता कसं आहे ते लय मी रिस्क घेत नाही ह्याच्यात.
बनवल्या बनवल्या.
आता आहे आता बायको, आपण कुठं पुढं पुढं करायचं, परत म्हणणार काय पुढं पुढं करतोय, म्हणून आपलं करायचं कधीतरी आपलं एक माझ्या म्हणून.
होय
त्यांना माझ्या हातात लयच वाटायला लागलं, आता चार पाच वर्ष झालं मी काही नाही असल्या भानगडीत पडत. काय असा लालसर झालाय तर ह्याचा असा जरा असं वास बघायचा कसा आहे, लयच करपूस म्हणे म्हणून असं त्याचा वास घेऊन बघतो मी, म्हणजे त्याचा अंदाज बघायचा, असं काय कळत नाही किती भाजलाय काय भाजलाय ते कळत नाही, म्हणून ह्याचा असा एक अंदाज म्हणून असा वास बघायचा.
लागल नाकाला.
हां नाका लागतंय बे तेव्हा. आता हे असा धोरण निघायला लागलाय मग त्याचं कळतंय. तर आता इकडं साईडला ठेवतो आणि आता ह्याच्यावर दुसरं पातेलं. हां आता हे योगा पीस पीस शिजून, तर आता बघा हो असं मिठातलं पीस शिजून निघलं ते. तर आता हे टाकतो बघा ह्याच्यात केलेला मगाशी मसाला तुम्हाला दाखवलेला कडक मधला. आणि ही बारीक फोडणीवर टाकायचा, लय उकळल्यावर त्याचं सगळं तरी जाते, म्हणून हे असं टाकायचं ह्याच्यात.
टाका टाका.
झालं की आता.
यात राहिलेलं आहे असं पुसून विसून पाक सगळं पाणी घेऊन असं टाकायचं बघा हे तर असं हलवून घेतला आता ह्याला.
दिसती बाबा.
नाही नाही तरी काय नाही, पण लाल तरी थोडंसं टाकले, लाल तिखट टाकल्यामुळे हे जरा असं तरी दार मसाला थोडासा सगळं झालेलं आहे.
लाल तिखट टाकलंय व.
थोडंसं आता उकळी देतो याला.
वाढला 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 की काय बाई अवघड होत.
वाढला का? काही लई दिवस माहीत नसल्यामुळे जरा चुली चुलीची सवय झाली चुलीची, त्यामुळे ते जाळायचं असं बघायला लागतंय. त्यामुळे हे काय आपल्याला काय बायका माणसाचं काम आहे गॅस असलं काय, ते चुलीची सवय लागली हो बघायची जाळ किती आहे.
लागले की उकळाय लागले.
पण आता ही गॅसला वाकून बघायला लागतंय.
बरं टाका कोथिंबीर आता.
हम्म, आता याच बारीक उकळलं बघा आणि आली तरी याला मस्तपैकी. हा मस्त झालं बघा आता हे काम.
काय ढवळते ते मांदाळ.
तर ह्याच्यावर टाकतो आता कोथिंबीर अशी.
टाका.
आता बघा कसं वाटतंय. हां हां उकळीतच कोथिंबीर टाकली जरा, म्हणजे थोडी
छान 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 झाले, छान झालं या.
हा लय भारी वास पप्पा हो, लय भारी वास यायला लागला.
तरी शिजल. हम्म. वास येत आहे मग सकाळी जेवा.
<laughs> आता कोथिंबीर तर टाकून घेतली.
म्हणजे चांग
चला आपण आता ताट बिट सगळी तयार करून घेऊयात वर.
ताट ही तिकडे घ्या, पळी घ्या, वाडा. आता तुम्हाला वाढतो पण मीच.
वाडा वाडा.
हां आम्ही जेवतो सकाळ.
कशाला तसं कशाला
आज जेव काय जरा तरी बाजूला काढतो यातनं.
लय पण काढू नका.
नाही तुम्ही म्हणलाय तिकडे खायला, मग जरा ज्याला पाहिजे तशी वरण देतो की तुम्हाला तरी वेगळी जरा फिकट करतो, फिकट देतो, मग तुम्हाला लागेल तशी घ्या.
होय होय. बर बर
बर चला आता झालं की.
हे बावळ पाव पाव करून करून जायचं आतमध्ये.
करा ताट. बाद झाला कट काढायचा आता.
बाजूला ठेवलाय काढून. तर आता ताट करून देतो. मटण तुम्हाला देत नाही, मी घेतो.
घ्या.
एकदा.
<laughs>
तुम्हीच खावा.
इकडे बस की.
तुला काही इकडे बस की शेजारी.
सांगू
आलेला ते बाहेर काढ. मला कसं वाढायचं ते सांगा बरं का. असं वाढलंय मी सगळ्यांना व्यवस्थित. आता ह्यांना कसं बायका माणसं कसं वाढायचं मला माहित नाही, तर मी असं वाढलंय. आता बघा तुम्हाला आवडलं तर सांगा, व्यवस्थित येतंय का नाही.
द्या ताट आता इथं वासावारी.
नाहीतर कोणा मला वाढाय पण बोलावं चाल तिकडं, या म्हणते इकडं वाढपी बार आहे, तसं नाही जमायचं.
<laughs> नाही नाही तसं नाही ते कोण काय म्हणणार पण.
हां बरं चला. हां घ्या उचलून. तर आता हे ताट केले, आता हे घेतले मी. आता सगळ्यांना वाढून झाले. आता मी पण आता ह्याच्या कोंबडीवर ताव मारतो जरा.
मारा मारा.
हम्म आता घाम निघाला माझा.
कसलं झालं रे पोरांनो, खाल्लं का नाही तुम्ही?
पोरानं खाल्लं का? एक पाहुणा नवीन आला जेवाय वाढला आज.
पाहुणा नाही भाताचा आहे आपला.
हा मग तीच पाहुणाच म्हणाय त्याला.
होय.
हा त्याला पाहुणाच म्हणायचं. एक माणूस वाढलाय आज बघा.
तनुजा कसं झालंय ग?
अगं खाऊ तर दे गे.
तर झालंय.
मग खा की लवकर.
हा हा लवकर खरं सांग,
करू तर दे.
खरं सांग.
पप्पाला भिवून खोटं सांगू नको. हा तर चला.
तर चला अशा प्रकारे
हा आता जेवण करतो आता मस्तपैकी. तर चला बाय.
आमची कोंबडीची रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला.
हा गावरान कोंबडीची रेसिपी कशी वाटली ती सांगा. आता बनवले मी, खाणार पण मी. आता मला काय कसं झालंय ती मला सांगता येणार नाही. वाईट झालं तर मी काय सांगू शकत नाही, कारण बायको म्हणून डोळं वटरून बघल. पण आता त्यांनी सांगितले तुम्हाला खरं वाटेल.
<laughs> तर चला जेवण घेतो आम्ही.
हम्म तर चला जीव जीवतो आता आम्ही. बाय. तुम्ही पण कोंबडी रसा करून खावा, आम्ही खाल्लाय आज.